नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. नागपूरच्या दंगलीचा मास्टरमाइंड कोण आहे याचा शोध आता पोलीस घेत आहेत. हा शोध घेत असताना एक नाव आता समोर येत आहे आणि या व्यक्तीवर आता संशयाची सुई जाते. हे नाव नेमकं कोण आहे, ही व्यक्ती नेमकी कोण आहे आणि या व्यक्तीच्या चिथावणीखोर भाषणामुळे दंगल उसळली का, हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घ्यायचं आहे. मी नाव घेतोय त्या व्यक्तीचं नाव आहे, जे जी व्यक्ती आहे तिचं नाव आहे fahim khan Shamim Khan. आता हे फही fahim khan नेमके कोण आहेत, त्यांनी काय केलंय हे सुद्धा आपल्याला समजावून घ्यायचं आहे. आता हे fahim khan आहेत मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टीचे नागपूरचे शहराध्यक्ष. त्यांचं वय वर्ष अडतीस आहे आणि संजय बाग कॉलनी जी आहे नागपूरमधली तिथले ते रहिवासी आहेत. पुन्हा एकदा सांगतो, जे जी मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टी आहे त्या पार्टीचे ते शहराध्यक्ष आहेत आणि नागपूरमध्येच ते रहिवासी आहे. त्यांची जे वय आहे ते अडतीस वर्ष आहे. यांनी दोन हजार चोवीसची जी आत्ता लोकसभेची इलेक्शन झाली या इलेक्शनमध्ये नितीन गडकरींच्या विरोधात ही नागपूरमधनं ते इलेक्शन लढले होते. लोकसभेची निवडणूक लढव लढवली होती आणि या निवडणुकीमध्ये केवळ एक हजार त्र्याहत्तर इतकीच मतं या फहीम शेख या व्यक्तीला मिळाली होती. त्यामुळे अगदीच फारसा जनाधार या व्यक्तीच्या मागे नाही आहे, मात्र यांनी निवडणूक लढवायचा त्यावेळेस निर्णय घेतला होता. आता जी माहिती मिळते आहे त्या माहितीनुसार हे हा जो फहीम जे खान आहे या fahim khan यांच्या एका भाषणाच्या क्लिपमुळे किंवा त्यांच्या चिथावणीखोर वक्तव्यामुळे काही जमाव जमाव झाला आणि त्याच्यामुळे हा सगळा प्रकार घडल्याचं आता म्हटलं जात आहे. या सगळ्या संदर्भामध्ये या नागपूरच्या दंगलीच्या संदर्भामध्ये पाच एफ आय आर दाखल झालेले आहेत आणि या पाच एफ आय आरमधली एक महत्त्वाची एफ आय आर आपल्या हाती आहे. अठरा पानी एफ आय आर आहे आणि या एफ आय आरमध्ये सगळा घटनाक्रम सांगितलेला आहे आणि fahim khan यांच्यामुळे कशी लोकं जमली हे सुद्धा या एफ आय आरमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर या एफ आय आरमध्ये म्हटलेलं आहे, ज्यांचं आपण नाव घेतलं fahim khan, हे तिथले जे गणेशपेठ पोलीस चौकी आहे तिथे आले होते. त्यांच्यासोबत पन्नास ते साठ लोक होते. बेकायदेशीररित्या ही सगळी लोकं या पोलीस स्टेशनमध्ये जमा झाली होती. तर ही पोलीस स्टेशनमध्ये जमा झाल्यानंतर त्यांचं एक निवेदन होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की सकाळी नागपुरामध्ये जे आंदोलन झालं होतं, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलामार्फत जे आंदोलन करण्यात आलं होतं त्या आंदोलनासंदर्भात त्यांची तक्रार होती. त्यांना त्या संदर्भात कारवाई करावी अशी मागणी या सगळ्या यांच्याकडनं करण्यात आली होती. आता ही मागणी केल्यानंतर पोलिसांनी त्यांना सांगितलं की या सगळ्या संदर्भात आम्ही गुन्हा देखील दाखल केलेला आहे, ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही त्याच्या संदर्भातली कारवाई करतो आहोत. तुम्ही शांतता ठेवावी, तुम्ही कुठच्याही गोष्टी कायदा व सुव्यवस्थेला बाधा येईल अशी कुठलीही गोष्ट करू नका, असं पोलिसांनी त्यांना सांगितलं होतं. हे सांगितल्यानंतर सुद्धा ही जी व्यक्ती आहे fahim khan आणि त्यांचे जे साथीदार आहेत त्यांनी काय केलं तर त्यांनी संध्याकाळी चारच्या सुमारास मुस्लिम समुदायातल्या अनेक लोकांना एकत्र केलं आणि नागपूरमधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ते सगळे जमले. तिथे त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. त्यावेळेस पाचशे ते सहाशे जे लोक आहेत, जे तरुण आहेत त्यावेळी तिथे जमा झाले होते. तिथे आल्यानंतर त्यांनी घोषणाबाजी सुरू करा करायला सुरुवात केली, काहीसं आंदोलन करायला सुरुवात केली. त्यावेळेस पोलिसांनी तिथे आले, पोलिसांनी त्यांना आवाहन केलं की आम्ही जे सकाळी आंदोलन झालं त्या संदर्भातली कारवाई करतो आहोत, तुम्ही शांतपणे तुमच्या तुमच्या घरी निघून जा, कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये असं सगळं आवाहन त्यांनी केलं होतं. कुठल्याही घोषणाबाजी करू नका असं सुद्धा पोलिसांकडनं त्यावेळेस आवाहन करण्यात आलं होतं. असं आवाहन केल्यानंतर सुद्धा हा जो मॉब होता, ही जी लोकं होती, ही कुठेही ऐकायला तयार नव्हती आणि या सगळ्यानंतर त्यांनी जो हिंसाचार आहे ती करायला सुरुवात केली. याच्यामध्ये पोलिसांना त्यांचं कर्तव्य आहे ते बजावण्यापासनं रोखण्याचा प्रयत्न या सगळ्या व्यक्तींकडनं करण्यात आला. त्याचबरोबर लोकांना मारहाणसुद्धा करण्यात करायला सुरुवात झाली. तिथल्या गाड्या होत्या, तिथली जी घरं होती ती सुद्धा फोडायला या सगळ्यामध्ये सुरुवात झाली. एक क्रेनसुद्धा या सगळ्या आंदोलकांनी तिथे जाळल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर पोलिसांच्या विरोधात सुद्धा चिथावणीखोर घोषणाबाजी केली. पोलीस आमचं ऐकत नाहीत, पोलिसांच्या विरोधात सुद्धा ते बोलायला लागले आणि त्याच्यामुळेच जो जमाव होता, जी लो तिथे जे आंदोलक जमले होते किंवा जे आपण म्हणू शकतो की जो जमाव जमला होता तो आक्रमक झाला आणि वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांनी आपण बघतोय की ज्या पद्धतीनं तोडफोड केली किंवा घरांचं नुकसान केलं ते या सगळ्या संदर्भात झालेलं आहे. त्यामुळे आता पोलिसांची संशयाची सुई या fahim khan जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर गेलेली आहे. या व्यक्तीच्या विरोधात आणि त्याच्या साथीदारांच्या विरोधात पोलिसांनी एक स्वतंत्र गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे आणि fahim khan आणि त्याच्या साथीदारांना अटकसुद्धा केलेली आहे. म्हणजे ज्या व्यक्तीने नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, जी त्यांची पार्टी आहे मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टी, या पार्टीच्या वतीने ही निवडणूक लढवली होती आणि अवघ्या एक हजार त्र्याहत्तर या व्यक्तीला मतं मिळाली होती, परंतु या व्यक्तीच्या भाषणामुळे, भडकाऊ घोषणांमुळे आणि जो जमाव जमावला त्याच्यामुळे आता ही दंगल भडकली का असा पोलिसांना संशय आणि त्या संदर्भातनं त्यांनी तपास करायला सुरुवात केलेली आहे. या व्यक्तीचा एक व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आहे. गणेशपेठ पोलीस चौकी आहे, त्या पोलीस चौकीच्या बाहेर हे जे fahim khan आहे हे भाषण करताना आपल्याला दिसत आहेत, लोकांशी मीडियाशी सुद्धा बोलताना आपल्याला दिसत आहे. तिथे सुद्धा ते म्हणतात की पोलीस आम्हाला नेहमीच अशा पद्धतीची आश्वासनं देत असतात, कारवाई करू असं म्हणत असतात, पण कुठलीही कारवाई करत नाहीत, त्यामुळे आम्ही काही पोलिसांचं ऐकणार नाही असं सुद्धा म्हणताना आपल्याला त्या व्हिडिओमध्ये ते दिसत आहेत. त्याचबरोबर याच व्यक्तींकडनं आणि यांच्या व्यक्तींच्या जे साथीदार आहेत त्यांच्याकडनं सोशल मीडियावर सुद्धा काही अफवांचे व्हिडिओ प्रसारित केले असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे आणि हे व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर प-, प्रसारित झाल्यामुळे सुद्धा अनेक भागांमध्ये दंगल उसळली असं सुद्धा पोलिसांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. अर्थात पोलिसांनी आता एफ आय आर रजिस्टर केलेले आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि या व्यक्तीला अटक सुद्धा केलेली आहे. पण आता ही व्यक्तीच मास्टर माइंड आहे का, याच्या मागे सुद्धा अजून कुणी आहे का असं सुद्धा या सगळ्याकडे पाहिलं जातंय. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा काल विधानसभेमध्ये निवेदन करताना म्हटलं होतं की ही जी दंगल घडवली होती ही पूर्वनियोजित दंगल होती. अनेक ठिकाणी जे दगड आहे ते सापडले होते, हत्यारं सुद्धा सापडली होती, त्यामुळे आधीच हा सगळा कट रचला होता हे, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये सांगितलं होतं. आणि त्यामुळेच याच व्यक्तीने हा सगळा कट रचला का, पोलीस स्टेशनमध्ये जी गोष्ट झाली त्यानंतर पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं होतं ते कर केलं केलेलं असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर जमणं, लोकांना जमवणं आणि तिथं भाषण करणं याच्यामुळे दंगल उसळली का, या अनुषंगाने सुद्धा आता पोलीस तपास करतायत. परंतु फहीम शेख, fahim khan माफ करा, Fahim khan या व्यक्तीवर आता संशयाची सुई जाती आहे आणि या अनुषंगाने सुद्धा या व्यक्तीचा आता पोलीस या व्यक्तीकडे सुद्धा तपास करत आहेत. पोलीस कोठडी या व्यक्तीला मिळालेली आहे. या पोलीस कोठडीमधनं काही नव नावं समोर येतात का, काही धक्कादायक खुलासे समोर येतात का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एक्कावन्न लोकांवर सुद्धा पोलिसांनी एफ आय आर केलेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भात सुद्धा पुढची कारवाई ही सुरू आहे. या प्रकरणामध्ये पुढे काय होतं याच्यावर आपलं लक्ष असणारच आहे. परंतु तुम्हाला ही दंगल ब-, कोणी भडकवली असं वाटतं, या fahim khan याच्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.